नमस्कार, सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, मात्र त्या अगोदर बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. मंत्री भरत गोगावलेंच्या महाड मतदारसंघात दर 10 दिवसाला जनता दरबार होणार. जालन्यात ग्रंथदिंडीने ग्रंथोत्सवाची सुरुवात. बीडमधल्या विविध जलाशयातून पाणी उपसा होत असल्यानं मत्स्य व्यावसायिक अडचणीत. आणि गोंदियात राष्ट्रीय लोक अदालतीत 26,883 प्रकरणांचा निपटारा. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय news uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. मंत्री भरत गोगावलेंच्या महाड मतदारसंघात दर 10 दिवसाला जनता दरबार होणार असल्याची घोषणा शिवसेना युवा सेना कोर कमिटी सदस्य विकास गोगावले यांनी केली आहे. शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या मार्गदर्शन मेळाव्यात ते बोलत होते. आपल्या मतदारसंघातील तिन्ही तालुक्यात या जनता दरबाराचे आयोजन करण्यात येणार असून तालुका आणि नगरपालिका, नगर परिषद असे वेगवेगळे जनता दरबार भरवण्यात येणार असल्याची माहिती विकास गोगावले यांनी दिली आहे. जालन्यात ग्रंथदिंडीने ग्रंथोत्सवाची सुरुवात करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासन उच्च व तंत्र शिक्षण विभाग, ग्रंथालय संचालन आणि जालना जिल्हा ग्रंथालय अधिकारी यांच्या संयुक्त विद्यमाने आज आणि उद्या असा 2 दिवसीय ग्रंथोत्सव आयोजित करण्यात आलाय. शहरातील टाउन हॉल येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे 2 दिवसीय ग्रंथ प्रदर्शन आयोजित करण्यात आलं असून या ग्रंथोत्सवाची ग्रंथदिंडी काढून सुरुवात करण्यात आली. या ग्रंथदिंडीत शालेय विद्यार्थी आणि जालना शहरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झालेत.
आज ग्रंथ उत्सव आहे शासनाचा. पूर्ण महाराष्ट्रात भारतीय सांस्कृतिक संचालनालय शिक्षण विभाग यांनी दरवर्षी ग्रंथ महोत्सव निर्माण करून ग्रंथ प्रदर्शन व ग्रंथ महोत्सवाच्या निमित्तानं 2 दिवस विविध कार्यक्रम आज आपल्या जालना शहरामध्ये आता ग्रंथ दिंडीने सुरुवात झालेली आहे. यानंतर उद्घाटन सत्र असणार आहे. उद्घाटन सत्रामध्ये जिल्ह्याचा पालकमंत्री माननीय पंकजाताई मुंडे व इतर मान्यवर मंत्री, विविध अधिकारी, जिल्हाधिकारी साहेब आणि शहरातील मराठवाड्यातील विविध साहित्यिक मंडळी आज उद्घाटन सत्रात आहे. तसंच दिवसभर चालणारं कवी संमेलन, मराठी अभिजात भाषेच्या संदर्भात असणारा परिसंवाद, असे 3 सत्र आज आहे. उद्या कथाकथन आणि स्पर्धा परीक्षा व विद्यार्थी.
उन्हाळ्यात बीड जिल्ह्यातील विविध जलाशयातून पाणी उपसा होत असल्यानं मत्स्य व्यावसायिक मोठ्या अडचणीत सापडलेत. सततचा पाणी उपसा होत असल्यानं खाद्याचा तुटवडा होऊन माशांच्या वजनामध्ये मोठ्या प्रमाणात घट झाली. जनावरांना पिण्यासाठी आणि मत्स्य व्यवसायासाठी पाणी लागत असल्यानं प्रशासनानं पाणी उपसा थांबवावा अशी मागणी मत्स्य व्यावसायिकांनी केली आहे.
आम्ही शेतकऱ्यांना वारंवार सांगत गेलो की पाणी मोटरा बंद करा, बंद करा, ते काय ऐकायला गेले. तर शासनाचे 7-8 विहिरी आहेत, तर गुरांना पाणी पिण्यासाठी साठवण्यासाठी पाणी राखवण्यासाठी आम्ही त्यांना सांगितलं पण होतं की तुम्ही मोटरा बंद करा म्हणून, ते काय ऐकायला गेले. तर शासनाने तात्काळ काळजीपूर्वक पाणी साठवण्यासाठी मोटरा बंद करावे. जून जुलैला माशाचे पिल्ले सोडलेले होते. पाणी तारंतार घटत चालल्यामुळे माशाची साईज बारीक राहिलेली आहे. तारंतार 2 लाख रुपयाचे उत्पन्न होणार होतं, लेकिन 50,000 पण झाले नाही. मोठा नुकसान झाले. शासनाने हे पाणी पिण्यासाठी साठवण्यासाठी हे मोटरांना तातडीत काळजीपूर्वक लक्ष द्यावा. तिकडे 2-3 गावा, रायमाव, दगडवाडी हे 2-3 वाड्यांना पण पिण्यासाठी पाणी जाते. गुरांना सगळ्या गुरांना इथंच पाणी पिण्यासाठी पाणी आहे. तर पाणी साठवण्यासाठी पाणी बंद करण्यात यावं मोटर.
गोंदियात पार पडलेल्या राष्ट्रीय लोक अदालतीत 26,883 प्रकरणांचा निपटारा करण्यात आलाय. वर्षानुवर्ष न्यायालयात प्रलंबित असलेले खटले समोपचारानं तत्काळ निकाली काढण्याकरता राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आलं होतं. स्पेशल ड्राईव्ह अंतर्गत जिल्ह्यातील न्यायालयांमध्ये एकूण 502 फौजदारी प्रकरणं ठेवण्यात आली होती. त्यापैकी 393 प्रकरणं लोक अदालतीत निकाली काढण्यात आल्यानं पक्षकार आणि इतरांना होणाऱ्या त्रासापासून सुटका मिळाली आहे. यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत रहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील.
शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात दिवसेंदिवस तापमान वाढत असून सोयगाव तालुक्यात काल 39 अंश सेल्सिअस तापमान नोंदवण्यात आले. वाढत असलेल्या तापमानाचा फटका बसायला सुरुवात झाली असून तालुक्यात उष्माघाताचा पहिला बळी गेलाय. निमखेडी बस थांब्यावरील ही घटना असून गरमीमुळे एका प्रवाशाचा मृत्यू झालाय. सोयगाव पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. केंद्र सरकारने कांद्यावरील 20% निर्यात शुल्क हटवल्यानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. मात्र याचा परिणाम गोंदिया जिल्ह्यातील कांदा दरात झालेला नसून दर 15 ते 25 रुपयाच्या आतच आहे. विशेष म्हणजे निर्यात शुल्क हटवल्यानं कांद्याच्या दरात वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात होती. मात्र आवक जास्त असल्यानं सध्या तरी कुठलाही दरवाढ झालेली नाहीये. येणाऱ्या काळात सुद्धा कांद्यांमध्ये अपेक्षित अशी दरवाढ होण्याची शक्यता नसल्याचं मत कांदा व्यापारी मनोज डोहरे यांनी व्यक्त केलंय.
और वो यहाँ जो भी माल आ रहा है मार्केट के अंदर में, तो ज़्यादा से ज़्यादा रुपए 2 रुपए का फ़र्क है, कोई ज़्यादा ऐसा इफेक्ट हुआ नहीं है और ज़्यादा संभावना भी नहीं है कि जो मतलब घबराहट है कि प्याज में रेट बढ़ेंगे बढ़ेंगे करके, मुझे नहीं लगता कि ज़्यादा आगे ऊपर जाएंगे। जो निर्यात का जो है उसमें बड़े बड़े जो है एक्सपोर्टर लोग उन्हीं को ही है और अभी अपने यहाँ लोकल माल चालू हो गया है, उसमें फसल अच्छी है, तो ज़्यादा ऊपर जाने के चांसेस तो मुझे नहीं लग रहा है। लेकिन ठीक है, रेट आज के जो रेट है खुले हुए 15, 16, 17, 18 रुपए, 20 रुपए के अंदर, 20 रुपए तक के बढ़िया से सुपर से सुपर माल, उसमें आम आदमी भी ले सकता है और एक अमीर आदमी भी ले सकता है, तो ऐसा कोई घबराने का कोई विषय है नहीं।
सातारा जिल्ह्यातील वाईच्या चांदवडी गावात पंचायत समितीचे गटविकास अधिकारी विजयकुमार परीट यांच्या हस्ते वॉटर ATMचे लोकार्पण करण्यात आले. Deepstambh charitable trust, Pune cloud work solutions यांच्या प्रयत्नातून हे पाणी शुद्धीकरणाचं मशीन देण्यात आले. यासाठी 4,20,000 रुपये खर्च करण्यात आला असून ग्रामपंचायतीनं लोकसहभागातून 20% रक्कम केली आहे. वॉटर ATM मशीनमुळे 5 रुपयात 10 लिटर शुद्ध पाणी उपलब्ध होणार आहे. राज्यात अग्रेसर असलेल्या बारामतीच्या श्री सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांना 31 मार्च पूर्वी FRPची उर्वरित रक्कम देणार असल्याची माहिती कारखान्याचे चेअरमन पुरुषोत्तम जगताप यांनी दिली आहे. संचालक मंडळाच्या बैठकीत हा निर्णय झाला असून या निर्णयानुसार सभासदांना 3173 रुपये FRP मिळणार आहे. यापूर्वी सभासदांना 2800 रुपये देण्यात आले असून 31 मार्च पूर्वी उर्वरित 373 रुपये दिले जातील असं जगताप यांनी सांगितले.
पूर्वीच्या पद्धतीने, म्हणजे केंद्र सरकारने पूर्वीच्या पद्धतीने FRP कशी काढली पाहिजे त्याचं सूत्र ठरवून दिलेलं होतं. गेल्या हंगामातली रिकव्हरी आणि गेल्या हंगामातला ऊस तोडणी वाहतूक खर्च, HMTचा खर्च असा गृहीत धरून ह्या हंगामातली FRP काढायचं असं केंद्र सरकारचं पूर्वीचं धोरण होतं आणि ते कायम करावं असं मान्य हायकोर्टाने नुकताच निर्णय दिलेला आहे. त्या सगळ्या गोष्टीचा विचार विनिमय आजच्या मीटिंगमध्ये झाला आणि आत्तापर्यंत सभासदांना आपण 2800 रुपयांनी त्यांच्या खात्यावरती पेमेंट वर्ग केलेला आहे. आता हा निर्णय झाल्यानंतर FRP Someshwar कारखान्याची जी निघालेली आहे ती 3173, 3173 रुपये निघालेली, म्हणजे 373 रुपये हे आता आपल्याला सभासदांना द्यायचे आहेत आणि ते देण्याचा 31 मार्च पूर्वी तो देण्याचा निर्णय आजच्या संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये सर्वानुमते झालेला आहे. जेणेकरून सभासदांना आपल्या सोसायटी असतील किंवा इतर काही त्यांची कामं असतील.
यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहुयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. अमरावतीच्या जिल्हा परिषद परिचर पदावर कार्यरत कर्मचाऱ्यांची पदोन्नती झाल्यानं कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता महापात्र यांनी समुपदेशनाद्वारे कनिष्ठ सहाय्यक लिपिक पदावर या पदोन्नती करण्याच्या सूचना दिल्या. प्रथम दिव्यांग कर्मचारी यांना समुपदेशनासाठी बोलवण्यात आलं. त्यानंतर ज्येष्ठतेनुसार सर्व परिचर यांना रिक्त पदे दाखवून त्यांच्या मागणीनुसार त्यांना पद देण्यात आले.
दिवाण, राज्य महिला संघटिका, महाराष्ट्र राज्य पदवीधर कर्मचारी संघटना. आज ज्या पदोन्नत्या झाल्या आहे, तर ह्या पदोन्नत्या ज्या आहेत ते ह्या म्हणजे जवळपास हा ऐतिहासिक असा तरी क्षण मानला जातो की जवळपास ह्या एका वर्षात 80च्या जवळपास अशा पदोन्नत्या झालेल्या आहेत. तर आधीचा जर इतिहास आपण पाहिला तर जिल्हा परिषदमध्ये 22 ते 25 वर्ष, म्हणजे एकदा जर तो व्यक्ती परिचर म्हणून नियुक्त झाला तर त्याच्या रिटायरमेंटपर्यंत त्याची पदोन्नती होत नव्हती. पण कालांतरानं आम्ही जो संघटनेचा पाठपुरावा केला, त्यामध्ये आमचे अध्यक्ष, सचिव, तसेच मी परत कोषाध्यक्ष, असे आमचे जेवढेही आमचे सहकारी होते, आम्ही ग्रामविकासला म्हणजे अतोनात त्याच्यासाठी पाठपुरावा केला. खूप जास्त मेहनत घेऊन तो फॉलोअप घेऊन आम्ही जो GR आणला, त्यानुसार ह्या आता एका वर्षाच्या पदोन्नत्या झाल्या आहे. त्या पदोन्नत्यासाठी आमची अमरावती जिल्हा परिषद ही ऐतिहासिक ठरलेली आहे.
अमरावतीच्या नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील शेतकऱ्यांचे रब्बी हंगामातील हरभरा पिकाचे नीलगाय आणि इतर वन्य प्राण्यांनी मोठं नुकसान केलंय. याबाबत शेतकऱ्यांनी वडाळी येथील वन विभागाकडे पीक नुकसानीच्या तक्रारी केल्या होत्या. झालेल्या नुकसानीची पाहणी करून 10 दिवसाच्या आत पंचनामे करणे बंधनकारक असताना वन विभागाने दिरंगाई केल्यानं शेतकरी भरपाईपासून वंचित राहिले. त्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात मुख्य वनसंरक्षक बॅनर्जी यांची भेट घेऊन भरपाई द्यावी आणि संबंधित कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. यासह बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा news uncut.